शेतकरी मित्रांनो, रब्बी ज्वारीची आपण इथं पेरणी केलेली आहे. आपण इथं रब्बी ज्वारी जी आहे ही मागच्या वर्षीच पेरलेली इथं घेतलेली आहे. तर मागच्या वर्षी आपण जी ज्वारी पेरली तीच घरचीच ज्वारी आपण इथं अशा प्रकारे पेरणी केलेली आहे. तर एक एकरमध्ये आपण इथं सहा किलो ज्वारी इथं पेरलेली आहे. कारण घरची असल्यामुळं आपण सहा किलो दाट पेरली, कारण जेणेकरून याला गाबमार लागणे, खोडकिडा लागणे असा प्रकार होऊ शकतो, त्यासाठी आपण दाट पेरला आहे. इथं ट्रॅक्टरने पेरणी केलेली आहे. दोन आपण इथं पाट्या पाडल्या आहेत साऱ्या. ज्या पाट्या पाडल्या त्या साधारण आपल्याला नऊ इंच उंचीचे त्यांना भिंतीसारखा बांध घातला गेला जातो त्या ट्रॅक्टरने. आणि आतमध्ये एक एक फुटाच्या चार ओळी आतमध्ये इथं पेरल्या जातात. तर आपण इथं डी ए पी एक गोणी, त्याच्यानंतर सोबत सल्फर दहा किलो, मायक्रोन्यूट्रन दहा किलो, मायक्रोन्यूट्रन जे आहे ते अंकुरचं वसुंधरा आहे, सल्फर महाधनचं बेन्सल्फ आहे आणि वरटाको हुमणी वगैरे लागू नये म्हणून त्याची अडीच किलोची बॅग आहे आणि डी ए पीची एक गोणी. अशा प्रकारे आपण मिक्स करून इथं ज्वारी हे सर्व मिक्स करून खत आणि ज्वारी अशा प्रकारे ज्वारीचा वेगळा डब्बा, खताचा वेगळा डब्बा आणि एकरी सहा किलो ज्वारी आणि या प्रमाणात खत आपण इथं पेरलेलं आहे. तर आज इथं पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि साधारण चार ते पाच इंच, तीन इंच अशा प्रकारे ज्वारी अजून निघणं पण चालू आहे, उंची झालेली आहे. तर ही ज्वारी पंधरा दिवस झाली आणि पहिले यामध्ये आपण सोयाबीन घेतलेलं होतं आणि आपण ट्रॅक्टरने याच्यासाठी पेरलेलं आहे का आपल्याला सऱ्याने पाणी जर दिलं या पाट्यांनी तर आपल्याला भरपूर पाणी दिल्या जाते आणि त्यामुळं आपलं जे पाणी द्यायचा कार्यकाळ असतो, जसं स्प्रिंकलरनं जर पाणी दिलं तर याला गाबमार लागणे किंवा झाडं वाकणे, त्याला पानाला मार बसणे, कारण त्याला जे पाणी देतो आपण स्प्रिंकलरने, तुषारने, त्यामुळं काय होते, पानावर थेंब जाड पडला तर ते मातीला आणि हा थेंब वरून पान खाली, त्याच्यानंतर खाली माती, म्हणजे त्या पानाला मार लागते. त्यासाठी अशा अवस्थेमध्ये, बारीक अवस्थेमध्ये, तर त्यासाठी पहिलं फक्त पाणी आपण तुषारनं दिलेलं आहे. आणि आताची जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये आपण तुषार देऊ शकत नाही, कारण पानं कोवळे असतात, झाडाची उंची कमी असते. तर त्यामुळं आता आपण फक्त एवढंच करायचं, या अवस्थेमध्ये आपण पाणी पाटपाणी द्यायचं आणि पाटपाणी दिल्यानंतर आपण याच्यावर फवारा घ्यायचा आहे. यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस चाळीस मिली सोबत एम पंचेचाळीस चाळीस ग्राम, फक्त एवढाच पंधरा लिटर पाण्यामध्ये चाळीस मिली क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस पन्नास ग्राम टाकून फवारा द्यायचा आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं आपल्याला इथं वेगळं नियोजन करायचं नाही. आणि सध्याची परिस्थिती आहे ही अशा प्रकारे आपल्या ज्वारीची आहे. आणि आपल्याला आता या ज्वारीला साधारणतः आठ ते दहा दिवस ताण द्यायचा आहे आणि नंतरच ते आपल्याला इथे नियोजन करायचं आहे.